अक्कलकोट रोड परिसरातील धानम्मा देवी ट्रस्टचा दसऱ्यानिमित्त सोनं लुटण्याचा पारंपरिक सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला.
अक्कलकोट रोड परिसरातील मल्लिकार्जुन नगर शेजारी असलेल्या खैरादी नगर येथील श्री धानम्मा देवी ट्रस्टतर्फे दसरा अर्थात विजयादशमीनिमित्त यंदाचा पारंपरिक सोनं लुटण्याचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष चन्नय्या हिरेमठ यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष विश्वनाथ स्वामी, शेखर स्वामी, मडिवाळ स्वामी, फुलारी मामा, अप्पाशा माळी, बसवराज आहेरवाडी, राजकुमार बिराजदार, कृष्णा बिराजदार, शिवकुमार हुळ्ळे, सुमित दुधनी आदी मान्यवरांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मल्लिकार्जुन नगर, कीर्ती नगरासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं या उत्सवाला उपस्थित होते. पारंपरिक रीतिरिवाज पाळत सोनं लुटण्याचा मान यंदा ट्रस्टच्या वतीनं श्रीशैल हुळ्ळे यांना बहाल करण्यात आला. सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख उपस्थित होते. त्यांचा ट्रस्टच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण सोहळ्यात भक्तिभाव, आनंद आणि जल्लोष यांचं सुंदर वातावरण अनुभवायला मिळालं. परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतल्यानं कार्यक्रमाला उत्सवाचं स्वरूप लाभलं.